मी अरुण घोडके, Shivchintan. इतिहास संशोधनाला सर्वस्व वाहून घेणारे व्यक्तिमत्व म्हणजे ग. ह. खरे तथा तात्यासाहेब खरे. ते मूळचे वाईचे. वाईच्या द्रविड हायस्कूलमधून मॅट्रिक झाल्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी सांगली येथील विलिंग्डन कॉलेजमध्ये आले. इतिहास, उर्दू भाषा या भाषेवरती त्यांचे विशेष प्रभुत्व होते. पुढे भारत इतिहास संशोधन मंडळात ते नोकरीला लागले. त्यांनी भारत इतिहास संशोधन मंडळात खऱ्या अर्थाने खूप काम केले आणि सर्वार्थाने ते समृद्ध केले. त्यांनी 7,000 नाणी, 25,000 हस्तलिखित पोथ्या, 100 चित्रे, लाखो अस्सल शिवकालीन कागदपत्र मिळवण्यासाठी अहोरात्र भटकंती केली. त्यांना कन्नड, उर्दू, फारसी, हिंदी, संस्कृत, इंग्रजी ही या भाषा अवगत होत्या. याशिवाय ब्राह्मी, खरोष्टी, मोडी, अरबी या लिप्यासुद्धा त्यांनी आत्मसात केल्या होत्या. मूर्तिविज्ञान, नाणकशास्त्र, शिलालेख, चित्रकला यामध्ये त्यांना विशेष त्यांनी प्रावीण्य मिळवले होते. 400हून अधिक शोध निबंध त्यांनी लिहिले होते. महाराष्ट्राची चार दैवते, मूर्तिविज्ञान, संशोधकांचा मित्र, मध्ययुगीन इतिहासाची साधने अशी ग्रंथसंपदा लिहून ऐतिहासिक दालन त्यांनी समृद्ध केले. त्यांच्या अमृत महोत्सवानिमित्तानं Studies in Indology and Medieval History असा गौरवांक प्रसिद्ध झाला होता. तो इतिहास अभ्यासकांना खूप मार्गदर्शक ठरतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.